TREKKAMP धरोहरने यावर्षी महाशिवरात्रीनिमित्त वैशिष्ट्यपूर्ण पंच महादेव दर्शन यात्रेचे आयोजन केले होते. रात्री 1:30 वाजता AHILYANAGAR मधील श्री बेलेश्वर महादेवाचे दर्शन घेऊन या विशेष यात्रेची सुरुवात झाली.
हर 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 हर
बेलेश्वर महादेवाचं सर्वप्रथम दर्शन घेतल्यानंतर आम्ही नगरमधीलच काहीसे अपरिचित परंतु पुरातन महत्त्व असलेल्या भृंग ऋषींच्या सहवास लाभलेला श्री शुक्लेश्वर मंदिरात गेलो.
हर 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 हर
महाशिवरात्रीच्या पावनदिनी पहाटे 3 वाजेपर्यंत आमची 2 शिवालयांना भेट देऊन झाली होती. आता नगरपासून 65 किलोमीटर अंतरावर असलेल्या प्रवरासंगम येथील श्री रामेश्वर मंदिराकडे निघालो. गर्दीच्या आधी पहाटे 4:30 वाजता सर्वप्रथम आम्ही या मंदिरात होतो. मंदिर विविध रंगी फुलांनी सजवलेलं होतं. फुलांचा सुगंध आणि भक्तिमय वातावरण आमचं मन प्रफुल्लित करत होतं.
हर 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 हर.
प्रवरा संगम पासूनच जवळच कायगाव टोके आहे. येथे 2 प्राचीन शिवालये आहेत. त्यातील श्री सिद्धेश्वर मंदिरात आम्ही पहाटे 5 वाजता होतो. प्रवरा गोदावरीच्या संगमावरून येणारी थंड हवा आम्हाला महादेवाच्या सानिध्यात उबदार जाणवत होती. श्री सिद्धेश्वर मंदिर स्थापत्यकलेचा एक आविष्कार आहे. अनेक अद्भुत शिल्पे या मंदिरावर कोरलेली आहेत. या मंदिराला एकदा आवर्जून भेट द्या.
हर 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 हर.
पंचमहादेवांपैकी 4 मंदिरांचे दर्शन पहाटे 5:30 पर्यंत झाले होते. आता या यात्रेतील शेवटचे मंदिर श्री घटेश्वर येथे आम्ही पोहोचलो. या ठिकाणी ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा 108 वेळा जप करून आम्ही यात्रेची सांगता केली. सकाळी 8:30 वाजता आम्ही नगरला पोहोचलो होतो. ओम नमः शिवाय. व्हिडिओ आवडला ना मग ट्रेकॅम्पचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.